नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज खरं तर मी आपल्याशी बोलायला आलोय ते छत्रपती संभाजीनगरमध्ये संसद रत्न ठरलेल्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी एक धाडसाने स्वतः मांसाहार करतो हे कबूल केलं आणि त्यानंतर जे काय भारतीय जनता पार्टीची पाळीव ट्रोलिंग गँग आहे, अतिशय ढोंगी लोक आहेत, यांनी सुप्रियाताईंना ट्रोलिंग करायला सुरुवात केलेली आहे. या संदर्भात मला आपल्याशी काही संदर्भ देऊन बोलायचं आहे. Satyagrahi हा यूट्यूब चॅनल जर आपण अद्यापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन द्या, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. काय विषय आहे? खरं तर या देशामध्ये कुणी काय खावं, कुणी काय कपडे घालावेत हे भारतीय जनता पार्टीला विचारून आता लोकांनी करायचं आहे. गेल्या 8-10 वर्षात जर आपण ही फतवे पाहिले भारतीय जनता पार्टीचे तथाकथित ढोंगी हिंदुत्ववाद्यांचे, की कुणी कोणती कपडे घालावीत, कुणी काय खावं हे ते ठरवणार. म्हणजे भारतामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आता फारसं सुरक्षित न राहिलेलं नाही. भारतीय जनता पार्टीचे जे जे लोक फतवे काढतात किंवा इतरांना ट्रोलिंग करतात त्यांना माझा जाहीरपणे सवाल आहे की तुम्ही धर्मसंस्कृतीचं म्हणता, त्या धर्मसंस्कृतीमध्ये तुम्ही कोणती कपडे परिधान करता? महाराष्ट्रातल्या लोकांनी खरं तर धोतर, सदरा, फेटा, टोपी हेच भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या जे काय RSSच्या परिवारातल्या संघटना आहेत, गोरक्षक असतील, बजरंग दल असतील, सगळ्यांनीच, संभाजी भिडेचे कार्यकर्ते असतील, RSS परिवारातल्या, भारतीय जनता पार्टीच्या परिवारातल्या सगळ्या लोकांनी संस्कृती म्हणून धोतर, सदरा, टोपी आणि फेटा घातला पाहिजे. ज्या महिला असतील त्यांनी नऊवारी साडी नेसलीच पाहिजे, चोळी घातली पाहिजे. इतर कपडे भारतीय जनता पार्टी, RSS आणि त्यांच्या परिवारातल्या लोकांनी कपडे परिधान करायचे नाहीत. दुसरं असं, मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक बक्षीस ठेवतोय. महाराष्ट्रातल्या तमाम 12 कोटी जनतेला मी बक्षीस ठेवतोय. भारतीय जनता पार्टीचा किंवा RSSचा कुणीही कार्यकर्ता असो, पदाधिकारी असो, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, कुठल्याही हॉटेलमध्ये मांसाहार करताना दिसला की फोटो काढा किंवा व्हिडिओ काढा आणि मला पाठवा, माझ्याकडनं 100 रुपये घेऊन जा. कुठल्याही भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री, RSSचे पदाधिकारी, प्रचारक जर कोणी मांसाहार करताना, मासे खाताना, कोंबड्या खाताना, बकरी खाताना आढळले, फोटो काढा, मला पाठवा.
दारू पिताना आढळले मला पाठवा, कारण महाराष्ट्रामध्ये दारू मुक्त आहे. किती पण दारू प्या. कोणाच्या जीवावर हे परमिट रूम बिअर बार चाललेले आहेत? कोण वाईन शॉपमध्ये जातं? मुसलमान जातात का वाईन शॉपमध्ये? परमिट रूम बिअर बार मध्ये फक्त मुस्लिम जातात का? पुण्याच्या सदाशिवपेठ नारायणपेठ मध्ये कोणाची हॉटेल आहेत? तिथली हॉटेल जी मांसाहारी हॉटेल आहेत, फेमस आहेत, ती कोण खातं तिथे जाऊन? सदाशिव नारायणपेठ, सदाशिव पेठेतली जी हॉटेल आहेत प्रमुख मांसाहारी आहेत, फेमस आहेत, कोण खातात तिथे जाऊन? आळंदी सारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी परमिट रूम बिअर बार आहेत, कोण दारू पितं तिथे? एक सर्वे आलेले आहेत अनेकदा, ज्या सर्वेमध्ये भारतातले जवळपास 75 ते 85% लोक हे मांसाहार करतात. भारत हा अलीकडच्या काळामध्ये तुम्ही वाचला असेल, मागच्या 7-8 वर्षामध्ये गोमांस निर्यातीमध्ये आघाडीवरचा देश समजला जातो. गोमांस निर्यात करणारे कुणीही मुसलमान नाही, हे लक्षात ठेवा, अधोरेखित करून ठेवतो. दुसरं असं, इथल्या ज्या पोल्ट्री फार्म्स आहेत महाराष्ट्रातल्या, या पोल्ट्री फार्मच्या कोंबड्या कोण फस्त करतं? भारतीय जनता पार्टीला माझा सवाल आहे, गोव्यामध्ये गोवंश बंदीसाठी तुम्ही अजिबात प्रयत्न करत नाहीत. तिथे गोमांस खाणारे गोव्यामध्ये कोण लोक आहेत? भारतीय जनता पार्टी तिथे सरकार आहे, त्यांनी उत्तर द्यावीत. ईशान्य भारतामध्ये मेघालय असेल, अरुणाचल प्रदेश असेल, मणिपूर असेल, तिकडच्या राज्यामध्ये गोमांस सर्रास खाल्लं जातं, मांसाहार सर्रास केला जातो. ते मांसाहार करणारे भारतीय जनता पार्टीची तिथे सत्ता आहे, ते कोण लोक आहेत? समुद्र किनारची जेवढी राज्य आहेत, केरळ पासून कोकणपर्यंत आपल्या महाराष्ट्राच्या सगळीकडे समुद्राच्या किनारी राहणाऱ्या सगळ्या राज्यामध्ये मासे खाणारे कोण आहेत? कोकणामध्ये मासे खाणारे कोण आहेत? लांब कशाला, मी संदर्भ पाहिले, तुम्ही सुद्धा चेक करून बघा, ग्रोकला विचारा, चॅट जीपीटीला विचारा, एआय ला विचारा की मांसाहार आणि वैदिक ब्राह्मणांचा काय संबंध आहे. इतिहासामध्ये जा, ज्या वेद काळाचं सांगितलं जातं, सनातन धर्माचं सांगितलं जातं, त्या वैदिक धर्मामध्ये यज्ञ संस्कृती जी आहे किंवा धार्मिक विधी करताना पशुबली दिले जायचे, बलिदान दिले जायचं पशूंचं. मग त्याच्यामध्ये गाय असायची, बैल असायचा, घोडा असायचा, याचं बलिदान द्यायचं आणि त्याचं मांस खाणारे ब्राह्मण होते वैदिक संस्कृतीमध्ये. तुम्ही कशाला फुशारक्या मारता, कशाला दुसऱ्यांना इतरांना सांगता? अरे खासदार सुप्रियाताईंनी हिमतीने जाहीरपणे सत्य कथन केलं, स्वतःच सांगितलं, लपून नाही ठेवलं, तुमच्यासारखं ढोंगबाजी नाही केली. सुप्रियाताईंनी स्पष्ट सांगितलं, मी पांडुरंगाला मानते, पांडुरंग माझा आदर्श आहे, पांडुरंगावर श्रद्धा आहे, पण मी मांसाहार करते. पण लपून नाही ठेवलं त्यांनी. अनेक माळकरी लोक माळा काढून सुद्धा खातात. साधा सवाल आहे, मला माहितीतले आहेत, मी वारकरी संप्रदायातला आहे. देहू आळंदी पासून पंढरपूरला जाणारे लाखोची जनसंख्या जाते पंढरपूरला.
त्या आषाढी वारीमध्ये जाणारे सगळे, देहू आळंदीच्या वारीला असो किंवा पंढरपूरच्या वारीला असो, सगळे वारकरी पायी चालणारे सगळे शाकाहारी असतात काय? सगळे माळकरी असतात काय? हा साधा सवाल आहे. भारतीय जनता पार्टीला दुसरा सवाल आहे. देवेंद्र फडणवीसांनी काल सुप्रियाताईंच्या बद्दल जेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारलं की सुप्रियाताई असं असं म्हणतायत, तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले की मांसाहाराबद्दल की वारकऱ्यांना प्रश्न विचारा. देवेंद्रजी फडणवीस, तुम्ही स्वतः ब्राह्मण कुळातील आहात, तुम्ही मांसाहार का करता? तुम्ही मांसाहार करता की नाही? मासे तुम्हाला आवडतात की नाही? देवेंद्र फडणवीस जरा सांगा, कबुली द्यायची हिंमत दाखवा. देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी साहेब मांसाहार करतात की नाही जरा सांगायची हिंमत करा. आशिष शेलार, तुम्ही ब्राह्मण आहे नसाल माहित नाही, परंतु आशिष शेलार तुम्ही मांसाहार करता की नाही? चंद्रशेखर बावनकुळे तुम्ही मांसाहार करता की नाही? सांगा जरा धडा धडा सगळ्यांनी बोला जरा. राणे कुटुंब जे हिंदुत्वाच्या गप्पा मारतो तो नितेश राणे, तर राणे कुटुंबामध्ये मासे खातात की नाही? मांसाहार करतात की नाही नितेश राणे? गोपीचंद पडळकर टमाटमा गप्पा मारतो. अरे ज्या धनगर बांधवांची बकरी आहे ती बाजारात विक्री केल्यानंतर मटणाची दुकानात बकऱ्याची ती कोण मटण खातं? किती ओबीसी, किती मराठा, किती SC ST लोक मांसाहार करतात की नाही करतात? गोपीचंद पडळकर, तू स्वतः मांसाहार करतो की नाही जरा सांग. तू हिंदू आहे ना, सांग जरा येऊन पुढे. सगळ्या आमदारांना, भारतीय जनता पार्टीच्या खासदारांना माझा जाहीर सवाल आहे, तुम्ही मांसाहार करता की नाही? सुप्रियाताईंच्या सारखं समोर येऊन हिंमत दाखवा, मीडियाच्या समोर, पब्लिक डोमेन मध्ये येऊन सांगायची हिंमत दाखवा, धाडस दाखवा खरं बोलायची, पण ढोंगबाजी बंद करा. धर्माच्या नावाने, संस्कृतीच्या नावाने इतरांना ट्रोलिंग करायचं बंद करा. तिची पिलावळीनं भाड्याने लावलेली, त्या पिलावळीला माझा जाहीर सवाल आहे. आणि तुम्ही स्वतः जे सगळे हॉटेल्स आहेत महाराष्ट्रातले, सगळ्या हायवेला हॉटेल्समध्ये मांसाहार करणारे कोण लोक आहेत? त्या मांसाहार करणाऱ्याला विचारा, तुमची देवावर श्रद्धा आहे की नाही? मुळामध्ये शाकाहार हा बौद्ध आणि जैन धर्माच्या प्रभावामुळे 1000 वर्षापूर्वी त्याचा प्रभाव आला, शाकाहाराचं समर्थन वाढलं. त्याला जैन धर्म आणि बौद्ध धर्माने 1000-1200 वर्षापूर्वी त्याचा प्रचार प्रसार केला शाकाहाराचा, आणि तिथून पुढे शाकाहाराचं महत्व वाढलं. याचा अर्थ असा की मांसाहार करणारे त्यांची देवावर श्रद्धा नाही असे ढोंगबाजीने बोलणारे भारतीय जनता पार्टी, RSS, त्यांच्या पिलावळीतल्या लोकांना माझी नम्र विनंती आहे, तुमच्यात हिंमत असेल व्हिडिओ बनवा आणि सांगा आम्ही मांसाहार करतो की नाही करतो. आणि माझं बक्षीस घेण्यासाठी तुम्ही सगळे श्रोते ऐकणारे तयार असाल, माझं नम्र आवाहन तुम्ही स्वीकारलं असेल अशी मी विनंती करतो, आवाहन करतो की जर भारतीय जनता पार्टीचा आमदार, खासदार, मंत्री कोणी कोंबडी खाताना, बकरं खाताना, मासे खाताना आढळला, कुठल्याही प्रकारचा मांसाहार करताना आढळला, दिसला, फोटो काढा किंवा व्हिडिओ काढा, व्हायरल करा, मला पाठवा.
मला त्या माणसाला 100 रुपये बक्षीस द्यायचे. आणि भारतीय जनता पार्टीचा प्रमुख नेता जो कोणी असेल, RSSचा कोणी प्रचारक असेल, त्यांनी जर हिमतीने पुढे येऊन सांगितलं, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी मंत्री, भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस पासून सगळे, जर कोणी हिंमत दाखवली की आम्ही जाहीरपणे सांगतोय की मांसाहार करतो, होय आम्ही मांसाहार करतोय सांगायचं धाडस दाखवा, तुमचा आम्ही जाहीर सत्कार करणार, तुमच्या सत्य कथनाला आम्ही तुमच्याला 1000 रुपये बक्षीस पण देणार तुम्हाला, कारण तुम्ही खरं बोललात. ढोंगीपणा दाखवायचं बंद करा. मांसाहार, शाकाहार हा इकडचा मिश्राहार हा मानवाचा भारतामध्ये सर्रास आहे. भारतामध्ये 80-85% लोक हे कधी मधी मांस खातातच. आज कालच श्रावण महिना संपला, आज सगळे हॉटेल रविवारी बघा, सगळीकडे महाराष्ट्रात सगळे हॉटेल, सगळे हॉटेल बघा, मराठवाड्यापासून विदर्भापासून कोकणापर्यंत सगळे हॉटेल आज मांसाहाराचे. कोण असणार तिथे? मुस्लिम असणार आहेत का? वाईन शॉप आणि परमिट रूम मध्ये दारू पिणारे कोण आहेत? अरे मुस्लिमांचं तर मद्य त्याज्य आहे, ते तर दारूच पित नाहीत, अपवाद वगळले तर. मग दारू पिणारे कोण लोक आहेत? कोणाच्या जीवावर दारूचा खप होतो या महाराष्ट्रामध्ये? कोणाच्या जीवावर कोंबड्या जातात, कोणाच्या जीवावर बकरी जातात, याचा आढावा घ्या. देवेंद्र फडणवीस याच्या संदर्भात व्हाईट पेपर काढायची हिंमत आहे का तुमची की महाराष्ट्रामध्ये कोण कोण मांसाहार करतात आणि कोण शाकाहारी आहेत? वारकरी संप्रदायाला किंवा महानुभाव पंथाला शाकाहार आहे, हे ज्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. अरे पंढरपूरचा पांडुरंग सजन कसायला प्रसन्न झाला होता. सजन कसायचा मांस विक्रीचा व्यवसाय होता, पांडुरंगाची भक्ती करत होता तो, त्याला पांडुरंग प्रसन्न झाला. किती कथा आहेत, किती गोष्टी आहेत अशा. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या कानामध्ये काय आहे? भारतीय जनता पार्टीने तथाकथित ढोंगी हिंदुत्ववाद्यांनी जरा ते पण बघा. कुणी काय खावं याची बंधनं तुम्ही लादू नका. ही हुकुमशाही नाही, लोकशाही आहे. इथे व्यक्ती स्वातंत्र्य आहे. यज्ञ संस्कृतीमध्ये जे काही यज्ञ केले जायचे किंवा धार्मिक विधी केले जायचे त्याच्यामध्ये मांसाहार करणारे ब्राह्मण होते, गोमांस खाणारे ब्राह्मण होते, हे कुणीही नाकारू शकत नाही. सावरकरांनी सांगितलं की गाय हा उपयुक्त पशु आहे, याचं काय करणार तुम्ही? देवेंद्र फडणवीस मांस खातात, मासे खातात, त्याचं काय करणार? अनेक भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नेते मंत्री सगळे खातात. हिंदू मधले 80% लोक खातात. तुम्ही त्यांना हिंदुत्व नाकारणार का? तुम्ही कोण ठरवणार आहे? तुमची काय तिथं अधिकार आहे तुम्हाला पोहोचण्याचा? या सगळ्या मुद्द्यांचा विचार करता हे जे काही ढोंगबाजी चालली, सुप्रियाताईंना कालपासून जे काही ट्रोलिंग करतायत मांसाहाराची कबुली दिल्याबद्दल, त्या ट्रोलिंग करणाऱ्या पैसे खाऊ लोकांना, ढोंगी लोकांचा मी निषेध करतो. बाकी देवेंद्र फडणवीसांनी याचे स्पष्टीकरण भारतीय जनता पार्टीपणे अधिकृतपणे द्यावं याची मला अपेक्षा आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण व्हायरल करावा अशी अपेक्षा आहे.